हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर म्हटलं चला ब्लॉग बनवूया, थोडासा वेळ आहे तर. काय काय चाललं आहे बघा जरा घरामध्ये. आता मी आज मशीनवरती काम केलं, खूप दिवसांपासून मुहूर्त लागत नव्हता, सो लागला. हे बघा, सगळं मशीनवरती काम केलं. ही माझी मशीन आहे आणि हे कपडे आहेत, म्हणजे घरातलेच कपडे, बाहेरचे वगैरे नाही आहे. हे सगळं शिवलेत आपले, काही अल्ट्रेशन, माझ्या मुलांचे अल्ट्रेशन असतात ते करत होती. पसारा बघा केवढा आहे, एवढा पसारा. वेळेचा उपयोग केला, थोडासा तरी वेळ भेटला तर त्याचा उपयोग करून घ्यायचा, काय बरोबर ना? एक तर आपल्याला लवकर वेळ मिळत नाही. आता बघूया चिमू काय करते, घरातली माणसं काय करतात. आता बघूया, केतकीला सांगितलंय की फ्रीज साफ करायला आणि ही चिमू तिला हेल्प करते. चिमू तू हेल्प करते? चिमा का करतो? चिमा एकटी बसली आहे. चिमाचा साथीदार सध्या नाही आहे घरात. हे बघा, फ्रीज साफसफाई चालू आहे. मुलांनी मम्मीला हेल्प करायला हवी, बरोबर की नाही? खूप घरात पसारा आहे, सगळं आता आवरायचं आहे. पाणी येणार आहे, पाण्याचीच वाट बघतो आम्ही लोक. पाणी आल्यावरती सगळं कामं करायचे. आणि मुलगा करत आहे माझा अभ्यास. आता एक्झाम लवकरात लवकर येणार आहेत, सो यूट्यूबला बघून अभ्यासाचं काम चालू आहे. आणि संध्याकाळची वाजलेले आहेत 6. तुम्ही बघू शकतात संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. आता मला पण एवढा ब्लॉग बंद करून लगेच कामाला लागायचं आहे. मशीनचं काम थोडंफार झालेलं आहे आणि अजून बाकी आहे, पण सुई जरा तुटली माझी. सो म्हटलं चला आपण ब्लॉग बनवूया आणि त्याच्या पुढं कामं करूया. चिमू का करतो? चिमा तू हेल्प करते? हा बोलते. चिमा तू का करतो? ए चिमा,
कॅट फूड हवा.
कॅट फूड दाखवू का तिला? Cat food. अय्या बघ, कॅट फूड आहे ना, तर वेडी झाली ती, वेडी. बघ बघ बघ, कॅट फूडमुळे वेडी झाली ती. बघ बघ बघ, हे किती बोचकडे ना तुला. त्या बघ, खाली टाक लवकर, तिची नखं लागतात एकतर. ही एक पण ऐकत नाही. अगं ती बोचकडे, तिचं नख लागेल तुला.
अजून पसरलं.
खूप आवडतं ना कॅट फूड? काय ग अम्मा? ए चिम्मा, ढम्मा.
ढम्मा ढम्मा गाडी.
सो चला, असाच एक छोटा ब्लॉग बनवला होता. सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. कधी कधी मी ब्युटी टिप्स किंवा अजून काही नवीन ब्लॉग बनवायचा प्रयत्न करत असते. सो त्याला नक्की एकदा जाऊन बघा माझ्या चॅनलवरती. खूप छान छान असे व्हिडिओ, शॉर्ट्स वगैरे बनवायचा प्रयत्न करत असते. सो आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय माझे तुम्हाला नवीन आलेले व्हिडिओज किंवा शॉर्ट्स दिसणार नाही. सो धन्यवाद तुमचं सपोर्ट केल्याबद्दल. माझे सबस्क्रायबर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, असंच वाढवू द्या, देवाला प्रार्थना. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Shri Swami Samarth, bye bye.